की ज्योतिषशास्त्राने, वास्तुशास्त्राने मला खूप पैसे दिलेले आहेत आणि ह्या पैशांवर माझा अधिकार नाही, कारण हे दैवीशास्त्र आहे. जर हे पैसे मी सगळे मलाच ठेवले तर माझ्या 7 पिढ्यांना त्याचा दोष लागेल. हा दोष लागता कामा नये. आणि माझे गुरु अण्णा महाराज नेहमी सांगतात, तुम्ही दान धर्म करा, अन्नदान करा. त्यामुळे ज्योतिषशास्त्राचं, वास्तुशास्त्राचं आपण काही देणं लागतो याची जाण ठेवून मी असं ठरवलं की ह्या महाराष्ट्रामध्ये आपण 8 हा आकडा शनिदेवांचा आहे, निशुल्क ज्योतिष वास्तूची अधिवेशनं आयोजित करूया. ह्यामध्ये कुठलंही शुल्क कुठल्याही सहभागी ज्योतिर्विदाकडून घ्यायचं नाही. उलट जेवढं देता येईल तेवढं ज्ञान, तेवढे भेट त्याला आपण द्यायची. असा विचार केल्यानंतर मी देवीच्या सानिध्यात माझ्या मैत्रिणीकडे बसलेले असताना मला असं वाटलं की आपण छत्रपती संभाजीनगरला वास्तूचं अधिवेशन आयोजित करू आणि ते यश.